महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde जनतेमध्ये जाऊन जनतेची कामं करण्यामध्ये व्यस्त असतात. मुख्यमंत्री eknath shinde यांच्या सर्वच सभांना जनतेचा प्रचंड प्रतिसाद लाभत आहे. आदित्य ठाकरेसारखे युवा नेता मुख्यमंत्री eknath shinde यांच्यावर तोंडसुख घेत आहेत. आदित्य ठाकरे जनतेमध्ये कधी मिसळलेच नाहीत. सभेमध्ये गर्दी असावी यासाठी आदित्य ठाकरे यांना वेगवेगळ्या युक्त्या कराव्या लागत आहेत. तुर्भे येथील सभेमध्ये माणसे गोळा करण्यासाठी आदित्य ठाकरे यांनी सोन्याची नाणी वाटण्याचा कार्यक्रम ठेवला. दुसऱ्यांना खोके सरकार म्हणून आरोप करायचे आणि आता स्वतःच्या घरातील खोक्यांमधून सोन्याची नाणी बाहेर काढून वाटू लागली आहेत. या गोष्टीचा मी निषेध करतो.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे दररोज जनतेमध्ये मिसळून जनतेची कामं करण्याच्या मागे बिझी असतात आणि त्यामुळेच जनतेचा प्रचंड प्रतिसाद त्यांच्या सर्व सभांना लाभत आहे. तर दुसरीकडे आदित्य ठाकरे सारखे युवा नेता याच मुख्यमंत्र्यांवरती तोंडसुख घेत आहेत. जनतेत तर ते कधी मिसळलेच नाही. त्यांना जनता म्हणजे गर्दी गोळा करण्याकरता आता नवीन नवीन आयडिया कराव्या लागत आहेत. काल तुर्भे येथील एका सभेमध्ये त्यांनी स्त्रिया गोळा केला, तिथे स्त्रियांची गर्दी व्हावी, युवकांची गर्दी व्हावी म्हणून सोन्याची नाणी वाटण्याचा कार्यक्रम ठेवला आणि सांगतात काय, तर त्या कार्यक्रमामध्ये आम्ही हळदी कुंकूसाठी वाण वाटलं. म्हणजे काय ही परिस्थिती आली या उबाठाच्या नेत्यांवरती. दुसऱ्यांना खोके सरकार म्हणायचं आणि आपणच आपल्या खोक्यांमधून सोन्याची नाणी बाहेर काढायची आणि आपल्या जिल्हा प्रमुख आणि कार्यकर्त्यांना द्यायची आणि सांगायचं की गर्दी गोळा करा, माझ्या कार्यक्रमांना हल्ली गर्दी गोळा होत नाही, तेव्हा ही सोन्याची नाणी वाटा, निदान तेव्हा तरी लोक येतील. निषेध आहे या गोष्टीचा.